जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती फेज टू संदर्भात जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या वीस तारखेपासून सुरुवात झाली. त्याच्यामध्ये बघा या ठिकाणी वेगवेगळे जे काही स्तरावरनं आयुक्त स्तरावरनं असेल किंवा सहाय्यक आयुक्त मागासवर्गीय कक्ष असेल तर त्यांच्या अंतर्गत सध्या या ठिकाणी ज्या सूचना आहे तर त्या सूचना रोस्टर अपडेट असेल किंवा जाहिराती संदर्भात या ठिकाणी सूचना दिल्या जात आहे. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की आतापर्यंत जवळपास सहाशे प्लस ज्या काही आस्थापना आहे खाजगी अनुदानित संस्था तर त्यांच्या जाहिराती पवित्र प्रणालीवर अपलोड झाले आहे. तर त्यापैकी सध्या बघा आपण आतापर्यंत मागच्या व्हिडिओमध्ये बघा दोन ते तीन ज्या काही संस्था आहेत तर त्यांच्या जाहिराती प्रसिद्ध देखील झालेल्या आहे आणि त्या देखील आपण बघितल्या आहे. तर त्या जाहिरातीमध्ये की ज्या जाहिराती सध्या बघा काही ज्या संस्था आहे ठराविक संस्था तर त्यांच्या वेकेन्सी पन्नास प्लस देखील आपल्याला पाहायला मिळत आहे आणि काही ज्या संस्था आहेत त्यांच्या वेकेन्सी दोन ते तीन देखील पाहायला मिळत आहे. जास्तीत जास्त दहा असेल पंधरा वेकेन्सी अशा पद्धतीने वेकेन्सी सध्या पाहायला मिळत आहे. तर आजच्या घडीला सध्या दोन महत्त्वाच्या या ठिकाणी ज्या आस्थापना आहेत ज्या संस्था आहेत तर त्यांच्या जाहिराती सध्या प्रसिद्ध झाल्या आहे. तर त्या आपण त्यांच्या संदर्भात कोणकोणती पदं आहे, कोणत्या विषयाची पदं आहे ते आपण पुढे सध्या बघा बघणार आहोत. त्या अनुषंगाने हे जे पत्र आहे तर हे पत्र सध्या बघा इथं आपापल्या पद्धतीने सध्या जे काही मागासवर्गीय कक्ष असेल प्रत्येक विभागाचं तर त्या अनुषंगाने या ठिकाणी पत्र देखील सध्या इश्यू होत आहे. तर आजच्या घडीला सध्या बघा दोन ज्या महत्त्वाच्या आस्थापना आहे तर त्यांच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या आहे. तर त्या जाहिरात तुम्हाला या ठिकाणी बघा दाखवतो. तर ही जी जाहिरात जी आहे तर ही तुम्ही तुम्ही स्क्रीनवर इथं बघा तुम्हाला दिसतंय पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती टप्पा दोनसाठी ही जाहिरात सध्या इथं फलटण एज्युकेशन सोसायटी जी आहे तालुका फलटण जिल्हा सातारा संदर्भात मराठी माध्यमाच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयासंदर्भात ही जी जाहिरात आहे तर ही जाहिरात जवळपास साठ पदांची जी जाहिरात असेल म्हणजे पंचावन्न ते साठ पदांची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये जी संपूर्ण बघा जी पदं आहे तर ती पदं देखील तुम्हाला इथं सध्या दिसत आहे. तर ह्याच्यामध्ये शॉर्टमध्ये तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. तर इथं बघा जे प्रकार आहे त्याच्यामध्ये अनुदानित प्रकार आहे, त्यानंतर विना अनुदानित प्रकार आहे. तर अशा दोघे प्रकारचे सध्या बघा जाहिरात अपलोड आहे. त्यानंतर जी काही पुढची पदं आहे ती म्हणजे चाळीस टक्के अनुदानावर देखील सध्या बघा इथं पदं अपलोड झालेली आहे. तर त्या अनुषंगाने पदं जर बघितली तर ती पदं बघा ह्या ठिकाणी इयत्ता पाचवीकरिता पहिलं जे पद आहे तर बघा इथं इयत्ता पाचवीकरिता शिकवण्याचे माध्यम मराठी, बरोबर, एकूण सहा पदांची वेकेन्सी सध्या अपलोड झाली आहे. त्यानंतर दुसरं जे आहे सहावी ते आठवीकरिता इंग्रजी विषयाची दोन पदं आहे, मराठी विषयाची एक पद, हिंदी विषयाची तीन पदं आहे, सामाजिक शास्त्राची देखील वेकेन्सी आली, दोन पदांची वेकेन्सी आहे. त्यानंतर बरेच उमेदवार संस्कृत संदर्भात विचारत होते तर संस्कृतची देखील वेकेन्सी सध्या आलेली आहे. त्यानंतर सहा ते आठसाठी बघा गणित विषयाचे दोन वेकेन्सी आहे, विज्ञानची दोन, त्यानंतर गणित विज्ञान एकत्र दोन, इतिहासासंदर्भात दोन वेकेन्सी, भूगोल संदर्भात दोन, या ठिकाणी बघा परत भूगोल संदर्भात एक, हिंदी विषयाची जी वेकेन्सी आहे तर ती एक, बरोबर. त्यानंतर सहा ते आठसाठी गणित विषयाची दोन वेकेन्सी. त्यानंतर पुढचा जर गट बघितला आपण या ठिकाणी अनुदानित म्हणजे नऊ ते दहाचा जो काही गट आहे त्यासाठी देखील वेकेन्सी आहे. तिथं बघा विज्ञान विषय नऊ ते दहा दोन वेकेन्सी. त्यानंतर पुढचा नऊ ते दहासाठी गणित विज्ञान चार vacancy, हिंदीची तीन vacancy, मराठीची एक vacancy, इंग्रजीची दोन vacancy, संस्कृत एक vacancy, भूगोल एक vacancy. म्हणजे इथं जर बघितलं तर संपूर्ण जे काही विषय आहे, सामाजिक शास्त्र असेल, गणित विज्ञान असेल, तर त्या vacancy सध्या इथं आलेल्या आहे. त्यानंतर सध्या इथे बघा अकरावी बारावीचा जर आपण गट जर बघितला तर अकरावी बारावीचं चाळीस टक्के अनुदानावर सध्या बघा इथं vacancy आलेली आहे. त्याच्यामध्ये अकरावी बारावीचं इंग्रजी माध्यमासंदर्भात इथं vacancy आहे आणि एक vacancy मराठी माध्यमात आहे. मग त्याच्यामध्ये भौतिकशास्त्र असेल, रसायनशास्त्र आहे, जीवशास्त्र आहे, त्यानंतर पुस्तक पालन व लेखाकर्म, इंग्लिश असेल, मराठी असेल, राज्यशास्त्र असेल, अशा या ठिकाणी एक एक vacancy इथं बघा आपल्याला पाहायला मिळत आहे. फक्त जीवशास्त्राच्या दोन वेकन्स्या ह्या चाळीस टक्के अनुदानावर इथं पाहायला मिळत आहे. तर इथं जर आपण कॅटेगरी वाईज जर vacancy बघितली तर कॅटेगरी वाईज बघा इथे अनुसूचित जातीसाठी सात vacancy, त्यानंतर एस टीसाठी शून्य vacancy आहे, विजा असाठी तीन vacancy, भज ब साठी एक vacancy, भज ड साठी तीन vacancy, इमावसाठी चौदा, ई डब्ल्यू एससाठी सात आणि एस सी बी सीसाठी आठ आणि ओपनसाठी पंधरा. अशा जर ह्या vacancy जर तुम्ही बघितल्या तर जवळपास अठ्ठावन्न ते साठ ह्या ठिकाणी बघा vacancy अपलोड झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे ही जी फलटण एज्युकेशन सोसायटी आहे तर त्यांची vacancy सध्या बघा पवित्र प्रणालीवर इथं आलेली आहे. तर त्या अनुषंगाने परत दुसरी जी काही आस्थापना आहे तर ती दुसरी आस्थापनेची देखील तुम्हाला vacancy दाखवतो. तर ह्या ठिकाणी बघा ही जी vacancy आहे आताची सध्या बघा इथं अपलोड झालेली आहे, तेरा दोन दोन हजार पंचवीसला अपलोड झालेली आहे. पुढची vacancy तुम्हाला दाखवतो, पवित्र प्रणाली शिक्षक भरती टप्पा दोनसाठी ह्या ठिकाणी जाहिरात. आता ही जी vacancy आहे तर ही vacancy कुठली आहे तर इथं बघा खंडाळा, खंडाळा विभाग शिक्षण समिती, बरोबर, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा संदर्भात vacancy सध्या माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात पवित्र पोर्टलमार्फत मुलाखतीसह म्हणजे ह्या ठिकाणी vacancy जी आहे तर ती विथ इंटरव्ह्यू संदर्भात या ठिकाणी देण्यात आलेली आहे, बरोबर. जी काही vacancy आहे तर ती विथ इंटरव्ह्यूची vacancy आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यामध्ये देखील पदं जर बघितली तर ती पदं म्हणजे इथं बघा ह्या ठिकाणी जवळपास सहा ते आठसाठी अनुदानित पदं आहे. त्याच्यामध्ये गणित दोन पदं, विज्ञान तीन पदं, समाजशास्त्र एक पद, बरोबर, एकूण सहा पदं आहे. त्याच्यामध्ये प्रवर्ग जर बघितले तर इथं बघा ह्या ठिकाणी अजा आहे, महिलांसाठी दोन, माजी सैनिके समांतर आरक्षण व्यतिरिक्त दोन, एकूण पाच पदं, बरोबर. त्यानंतर हे खालचं एक पद आहे. त्यानंतर नववी दहावीची जर vacancy बघितली, नववी दहावीचं अनुदानित आहे, त्यांची देखील सध्या एकूण चार पदं आहे मराठी माध्यमांचं, इंग्रजी, संस्कृत, गणित, विज्ञान, त्यांची देखील इथं बघा vacancy देण्यात आली. पुढचं पद जर बघितलं नऊ दहासाठी आहे, त्याच्यासाठी एस फोर्टीन बघा इथं पेमेंट देखील देण्यात आले. तर आता इथं अंशतः अनुदानित ऐंशी टक्के, बरोबर, समाजशास्त्राचं एक पद आहे, मराठी माध्यमाचं आहे एक पद आणि हे पद बघा एस सी बी सी संदर्भात इथं पद देण्यात आलं आहे. म्हणजे एकूण टोटल vacancy दोन vacancy इथं आहे.
परत पुढचं पद जे आहे तर ते पुढचं पद म्हणजे ह्या ठिकाणी अकरावी बारावीसाठी आहे, अनुदानित आहे, बरोबर, शंभर टक्के अनुदानित. त्याच्यामध्ये मराठी प्लस भूगोल एक पद, त्यानंतर हिंदी, त्यानंतर पीक उत्पादन प्लस पशु संवर्धन अशा पद्धतीने इथं पद आहे. एकूण पदं तीन पदं आहे. तीन पदं या ठिकाणी बघा देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये टोटल जर पदं बघितली तर इथं चार पदं आहे, बरोबर. म्हणजे याच्यामध्ये स्त्रियांसंदर्भात आणि माजी संदर्भ माजी सैनिक संदर्भात, महिला आणि माजी सैनिक संदर्भात एक एक पद आपल्याला पाहायला मिळत आहे. जर टोटल जर पदं बघितली आपण तर टोटल पदं जर आहे तर ह्या ठिकाणी बघा चौदा पदं जी आहे तर ती टोटल पदांची जाहिरात सध्या बघा अपलोड झालेली आहे. तर ही जी जाहिरात आहे तर ती सध्या पवित्र प्रणालीवर अपलोड झाली आहे. तर अशा ज्या वेगवेगळ्या आस्थापनाच्या जाहिराती सध्या बघा प्रसिद्ध व्हायला देखील इथं सुरुवात झाली आहे. तर त्या अनुषंगाने जास्तीत जास्त नववी, दहावी, अकरावी, बारावी हे जे काही सध्या बघा गटामध्ये जे उमेदवार वाट बघताय तर त्यांच्यासाठी देखील इथं बघा वेकेन्सी मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला इथं मिळणार आहे. आणि जे उमेदवार सध्या बघा समाजशास्त्र संदर्भात विषयीचं विचार करत होते वेकेन्सी येणार आहे किंवा नाही, तर इथं तुम्ही बघू शकतात एक एक जे काही पद आहे तर ते पद सध्या समाजशास्त्र संदर्भात इथं आहे. त्यानंतर संस्कृत विषयाचं देखील विचारणा करत होते तर इथं तुम्ही बघू शकता संस्कृत विषयाचं देखील इथं पद आहे. आणि गणित विज्ञानचे जे काही पदं आहे तर ती पदं बघा प्रत्येक ह्या जाहिरातीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने नववी ते बारावीपर्यंत जे उमेदवार सध्या बघा वाट बघताय तर त्यांच्यासाठी देखील वेकेन्सी इथं असणार आहे. आणि पहिली ते पाचवी संदर्भात प्राथमिक जो काही गट आहे तर त्या संदर्भात देखील वेकेन्सी असणार आहे. आणि जो काही मधला गट आहे सहा ते आठ संदर्भात तर त्या अनुषंगाने देखील वेकेन्सी असणार आहे. तर सध्या तरी जाहिरातीमध्ये ज्या काही सध्या वेकेन्सी इथं येत आहे तर त्यानुसार इतर ज्या काही सध्या बघा आस्थापनेच्या देखील वेकेन्सी असणार आहे. तर सध्या ह्या दोन जाहिराती इथं बघा प्रसिद्ध झाल्या आहे. पुढे जशा जशा जाहिराती प्रसिद्ध होईल तशा तुमच्यापर्यंत सध्या बघा माहिती पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून बघा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आगामी सर्व ज्या काही घडामोडी असेल, लेटेस्ट जे अपडेट असेल तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सध्या करू. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट देखील तुम्ही करू शकता. व्हिडिओच्या ठिकाणी बघा डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट प्रश्न असतील तर ते तुम्ही करू शकता. आणि आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करून घ्या, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर संपूर्ण डिटेल्स तुम्हाला तिथं मिळेल. तर सध्या तरी जाहिराती जे आहे तर त्या सध्या अपलोड झालेल्या आहे आणि प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. तर सध्या ह्या दोन जाहिराती होत्या. तर सध्या तुमच्या ज्या काही कमेंट असतील तर ते कमेंट करा. तर आपण भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तर सध्या ही एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.